नमस्कार. आजचा व्हिडिओ हा इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला शंभर टक्के आवडेल. एक छोटे छोटे दोन गोष्टी आहेत आणि त्याच्यावरचा एक निष्कर्ष आहे. एक स्वतःची आहे आणि एक मी ऐकलेली गोष्ट आहे. परवा एका मित्राचा वाढदिवस होता आणि मी जेवायला गेलो एका हॉटेलला आणि तिथं जेवायला जेवण बऱ्यापैकी सगळ्यांचं आवरत आलं आणि मला थोडीशी अजून भूक होती म्हणून मी एक हाफ रोटीची ऑर्डर दिली आणि ती ऑर्डर दिली, त्या वेटरनं पण ती रोटी आणून दिली. आणि ज्यावेळी त्या वेटरनं रोटी ती आणून दिली त्यावेळी माझ्या बरोबरचे जे मित्र सगळे आश्चर्यचकित झाले. अर्धी रोटी कशी आणून दिली, अर्धी रोटी कधी मिळते, आम्ही आजपर्यंत कधी विचारच केला नाही, हे कसं काय शक्य आणि ह्याचं धाडसच कसं झालं मागायचं. मग काय नाही, मा मला भूक फक्त अर्ध्या रोटीची होती आणि मी ती मागितली आणि त्यानं ती आणून दिली. कारण की एक अखंड घेतली असती तर ती खराब झाली असती, मात्री झाली असती. मग म्हणजे मी फक्त मागितली आणि त्यानं ती आणून दिली. मी काय ह्याच्या पाठीमागं तो दिल का नाही काय विचार केला नाही, काय नाही, लॉजिक लावायचा काय विषय नाही. मला जेवढी पाहिजे तेवढी मागितली आणि ती मिळाली. अशाच आशयाची एक दुसरी गोष्ट आहे. disney गार्डन म्हणून एक गार्डन विदेश कंट्री विदेशात आहे आणि तिथं एकाला लेखकाला इच्छा होती की त्या लहानपणी इच्छा होती की त्या इंजिनमध्ये बसून प्रवास करायची आणि त्यांचा असा नियम होता disney गार्डनचा की इंजिनमध्ये कुणाला प्रवेश नाही. मग त्याची भरपूर त्या मित्रांना पण माहीत होतं की त्याची ती इच्छा आहे, पण ते शक्य नव्हतं. आणि एक दिवशी तो प्रवास करून त्या इंजिनामधून प्रवास करून प्रवास केला आणि आला मित्रापाशी. मित्रासनं आश्चर्य वाटलं, तू कुणाचा रेफरन्स दिलतास, तू काय केलंस, किती पैसे खर्च केलंस, त्यासनी लाच दिलीस काय, का प्रेशर आणलंस काय, तुझं मोठं कोण ओळखीचं आहे का, काय हे तर घरचे तुझे कोण आहेत का. तो लेखक म्हटलं काहीच नाही, मी फक्त एकदा त्यासनी विनंतीने विचारलं की मला एकदा संधी द्यायची का, मला ह्यातनं प्रवास करायची इच्छा आहे, आणि त्यांनी होय म्हणून सांगितलं. म्हणजे आपण बऱ्याच वेळा एकदा फक्त गोष्टी विचारून बघायला पाहिजे. त्या म्हणजे एक टक्का किंवा zero point zero one percent जरी चान्स जरी असला तरी आपण त्या गोष्टी ट्राय करायला, करून बघायला काय हरकत नाही. म्हणजे ह्या एक टक्का चान्सेसवर एक मी नोट्स काढल्या थोडीशी, तुम्हाला त्यातलं सांगतो की एक टक्का चान्स म्हणजे काय, संधीची खूप कमी जरी असली पण शक्यता त्याची कधी संपली नाही. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला असं वाटत ना जसं की शक्यता कधी संपली नाही, एक टक्का जरी त्या गोष्टीचा चान्स असला तरी ते आपण ती घ्यायला पाहिजे. जिथं नव्याण्णव टक्के हारलेलं असते तिथं एक टक्का जरी चान्स असला तरी ती जिंकण्याची तिथं चक शक्यता आहे, तो जिंकण्याचा तो चान्स आहे. मग एक टक्का चान्स का महत्त्वाचा आहे? एक टक्का चान्स म्हणजे आपल्याला उरलेला विश्वास आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपली काहीच घडत नसली, आपण पूर्ण निराशेत जरी असलो तरी ती एक टक्का गोष्ट आपल्याला चान्स देते की ते आपण पूर्ण करू शकतोय.
एक टक्का चान्स म्हणजे एक शक्यतेची एक छोटीशी खिडकी आहे आणि जी अशी खिडकी आहे की त्यातनं खूप मोठं जग विस्तीर्ण आपल्याला दिसू शकते किंवा आपल्याला ते जे पाहिजे ते आपण मिळवू शकतो. एक लहान चान्स अशी एक मोठी म्हणजे त्यात एक टक्का चान्समध्ये एक लहान चान्स आहे, पण त्यात मोठी गोष्ट आपल्याला मिळवण्याची शक्यता निर्माण होते. आणि हे मग ह्या बाबतीत मानसशास्त्रामध्ये एक संक म्हणजे काही नोट्स आहेत, त्या संकल्पना अशा आहेत की मेंदू अशक्य अशा वाटणाऱ्या गोष्टीसाठी एक छोटी शक्यता असली की मोठी प्रेरणा देतोय, ती करण्याची शक्यता आपल्याला जास्त वाढवून देतोय. एक टक्का चान्स आपल्याला मेंदूला आपल्याला चॅलेंज मोडमध्ये आणतोय आणि चॅलेंज मोडमध्ये आणले की आपण ते पूर्ण करतोय आणि ते थोडं यशस्वी प्रमाणात आपण पूर्ण करतोय. आणि थोडी जरी शक्यता असली तरी एक टक्का जरी चान्स असला तरी म मेंदू आपलं फो फोकस, ऊर्जा आपल्याला पूर्णपणे देतोय आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्याची आपल्याला संधी देतोय. म्हणजे एक टक्का चान्स जादूची अशी चिंगारी आहे की छोट्या शक्यतेवर मोठा विश्वास ठेवला तर ते आपल्याला अशक्य गोष्टी शक्य करू शकतात, असा हे एक टक्का चान्स आहे. मग एक टक्का चान्स आपण एकदम छोटी गोष्ट असते की ती एक टक्का जरी ती घडायची गोष्ट असली की त्यातनं मोठं आपण अचीव करू शकतो आहे, मोठ्या संधी आपल्याला मिळू शकते. त्या एक टक्का चान्स आपण कधी कुठलीही गोष्ट करा हलक्यात घेणार घ्यायचा नाही. एक टक्का जरी चान्स कुठं जरी असला तरी आपण ते पूर्णपणे लढायचा, लढाय लढण्यापेक्षा ते मिळवण्याचा. काही काही वेळी फक्त जस्ट विचारायचं असतं एखादी गोष्ट, म्हणजे एक सिम्पल ट्राय करायचा असतो. कितीतरी मोठ्या गोष्टी एका छोट्या सिम्पल ट्रायमध्ये होऊन जाते त्या. आणि हां, चान्स एक टक्का चान्स जिथं असेल तिथं आपल्याला गरज असेल त्या तिथं आपण घेतलाच पाहिजे.